parbhaniच्या गंगाखेड तालुक्यातील धारासूर गावाला godawari नदीच्या बॅकवॉटरचा फटका बसलेला आहे. गावामध्ये पाणी शिरलंय. साठ कुटुंबांना रात्री अकरा वाजता एका शाळेमध्ये स्थलांतरित करावं लागलंय. घरात पाणी शिरल्यामुळे चक्क एक महिन्याच्या लेकराला घेऊन घर सोडण्याची वेळ इथल्या नागरिकांवर आली. प्रशासनानं आता अधिकाऱ्यांनी सुद्धा या सगळ्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि गावकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. godawari नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होतीये आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती या ठिकाणी ओढवली आहे.
गंगाखेड तालुक्यातील धारासूर या गावामध्ये रात्री पाणी शिरल्याने अचानक रात्री साडे अकरा वाजता जवळपास पन्नास ते साठ कुटुंब या गावातील शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, रात्री काय परिस्थिती होती गावामध्ये?
लय आमची परिस्थिती बेकार होती, त्यामुळं आम्हाला सरपंच साहेबांना अं, किंवा आमचे ग्रामपंचायतीचे लोक सगळे स हजर झाले, पोलीस पाटील, आणि आम्हाला खूपच त्यांना मदत केली.
पोलीस पाटील
त्यामुळं आम्ही इकडं बाहेर पडलो सरकारी शाळेवर.
आम्हाला शाळेत शाळेत आम्ही येऊन बसलो.
तर त्याच्यामुळं आमच्या सरकारनं आमच्याकडे काही लक्ष द्यावं आणि आम्हाला मदत करावी हे आमचं म्हणणं आहे. शासनानं पण खूप मदत केलेली आहे. शासन पण आमच्यापाशी बारा वाजस्तोवर होतं.
तर काय सांगाल, तुमच्या नातेवाईकाचा एक महिन्याची मुलगी आहे, त्या मुलीला घेऊन इथं तुम्ही आलेला आहात, काय अडचणीचा सामना करावा लागला?
ही आमची भाशी आहे, लहान एका महिन्याची मुलगी आहे, दोन मुली आहे तिला. अ, एकदम पाणी चढलं तर कसं यायचं घेऊन? म- लहान मुली मुलगी आहे, शिजर झालेला आहे, एक महिन्याची मुलगी आहे. आई आजी आहे, ही म्हातारी आहे, ती आई आहे घरी. अ, प- हिच्या मालकाशी कोणी गडी नाही. अशी का अपेक्षा आहे आमच्या गंगेच्या कडीकडच्या लोकांची. काय नाही, आम्हाला सहकार्य करा. हं.
काय शासनाने काय करावं वाटते?
आता आम्ही काय सांगू शकत, शा आर्थिक मदत करा. गरिबाला काय करतात, आर्थिक मदतच.